नमस्कार, मी अशोक काळकुटे, LADHA NEWS मध्ये आपला सर्वांचं स्वागत. सरपंच संतोष देशमुख यांची हत्या, खंडणी, ॲट्रॉसिटी या सर्व गुन्ह्यांची लिंक जोडत SITने आता न्यायालयामध्ये चार्जशीट दाखल केलंय. या आरोपपत्रामध्ये अतिशय महत्त्वाची अशी माहिती देण्यात आली आहे. यापूर्वी जे आरोप होत होते, अनेक बातम्या समोर आल्या, अनेक माहिती अनेक वेळा समोर आली, मात्र हे सर्व काही आरोप होते आणि यानंतर आता तपास अधिकाऱ्यांनी तपास केल्याच्या नंतर नेमकं काय सिद्ध होतंय, काय स्पष्ट होतंय हे आपण सर्वांनीच पाहिलेलं आहे. मात्र आरोपपत्रामध्ये 35 आणि 36 या दोन पान क्रमांकावर अतिशय महत्त्वाची अधिकाऱ्यांनी माहिती दिलेली आहे. यामध्ये तपासानंतर हे सर्व गुन्हे कशा पद्धतीने घडले, कट कुठे रचले गेले, कसे रचले गेले आणि या सर्व गुन्ह्यांमध्ये कोणी कोणी काय काय भूमिका बजावली याची संपूर्ण स्टोरीच या दोन पेजवरती देण्यात आली आहे. अतिशय कमी शब्दात स्पष्ट अशी माहिती आणि महत्त्वाची माहिती देण्यात आली आहे. यामध्ये अधिकाऱ्यांनी 35 नंबरच्या पेजवरती नमूद केल्याप्रमाणे सदर कटाप्रमाणे आरोपींनी खालीलप्रमाणे गुन्हे केलेले आहेत. कशा पद्धतीने गुन्हे केलेत याबाबतची सविस्तर माहिती मी तुम्हाला या दोन पेजेसवरची आज वाचून दाखवणार आहे. यावरून सर्व काही स्पष्ट होत आहे आणि सर्व काही आता हे केलेले गुन्हे सुद्धा सिद्ध होते असं आपल्याला म्हणता येईल. दिनांक 8/10/2024 रोजी अवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेडचे जमीन अधिग्रहण अधिकारी शिवाजी थोपटे हे वाल्मिक कराड याच्या सांगण्यावरून वाल्मिक कराड याच्या परळी येथील ऑफिसमध्ये जाऊन भेटले. त्यावेळी विष्णू चाटे हा हजर होता. त्यावेळी वाल्मिक कराड यांनी कंपनी चालू ठेवायची असेल तर 2 कोटी रुपये द्या, नाहीतर बीड जिल्ह्यातील अवादा कंपनीची सर्व कामे बंद करा अशी धमकी दिली. हे तपासात समोर आले. यानंतर 29 नोव्हेंबर 2024 रोजी वाल्मिक कराड यांनी विष्णू चाटे याच्या फोनवरून अवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे प्रकल्प अधिकारी सुनील शिंदे यांना फोन करून ज्या परिस्थितीत सुदर्शनला सांगितले आहे त्या परिस्थितीत काम बंद करा, काम चालू कराल तर याद राखा अशी धमकी दिली. आणि त्याच दिवशी दुपारी सुदर्शन घुले हा अवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत गेला व वाल्मिक अण्णांची डिमांड पूर्ण करा आणि वाल्मिक कराडची भेट घ्या, तोपर्यंत काम चालू करू नका अशी धमकी दिली. म्हणजेच 29 नोव्हेंबर 2024 रोजी अनेक घटना घडल्यात. यामध्ये फोनवरून धमकी देण्यात आली. त्यानंतर वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून सुदर्शन घुले त्या ठिकाणी गेला, तिथे धमकी दिली आणि त्यानंतरचं एक CCTV footage समोर आलेलं होतं केज शहरातलं विष्णू चाटे याच्या कार्यालयातलं. त्या ठिकाणी महत्त्वाची बैठक पार पडली होती. त्याबाबतची सुद्धा यामध्ये माहिती नमूद करण्यात आली आहे. 29 नोव्हेंबर 2024 रोजी दुपारी वाल्मिक कराड, विष्णू चाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे व कृष्णा आंधळे यांनी विष्णू चाटे याचे केज येथील कार्यालयात मीटिंग घेऊन अवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनी 2 कोटी रुपयांची खंडणी देत नाही, त्याकरिता काय करावे लागेल याची चर्चा केली. यावेळी प्रतीक घुले, सुधीर सांगळे व कृष्णा आंधळे हे कटामध्ये सामील झाले.
त्यानंतर वारंवार खंडणी मागूनही अवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने वाल्मिक कराडला खंडणी न दिल्यामुळे, हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे की कंपनीने वाल्मिक कराड याला खंडणी न दिल्यामुळे असं नमूद करण्यात आलंय. पुढे दिनांक 6/12/2024 रोजी सुदर्शन घुले, प्रतीक घुले व सुधीर सांगळे हे अवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये गेले व तेथील सुरक्षा रक्षकास मारहाण करून जातीवाचक शिवीगाळ केली. अवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेडचे जमीन अधिग्रहण अधिकारी शिवाजी थोपटे यांना 2 कोटी रुपये द्या नाहीतर कंपनी बंद करा अशी धमकी देऊन शिवीगाळ व धक्काबुक्की केली. अवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये काम करणारे कर्मचारी यांनी फोन करून सरपंचाला सदर घटनेबाबत सांगितले. त्यावर मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हे त्या ठिकाणी गेले व संतोष देशमुख यांनी सुदर्शन घुले व त्यांचे साथीदारांना विनंती करून कंपनी बंद करू नका, लोकांना रोजगार मिळू द्या असे सांगितले. त्यावेळी सुदर्शन घुले यांनी सरपंच संतोष देशमुख यांनी खंडणी मागण्यात अडथळा आणला म्हणून सरपंच संतोष देशमुख यांना सरपंच तुला बघून घेऊ, तुला जिवंत सोडणार नाही अशा प्रकारची धमकी दिली. सदर घटनेनंतर विष्णू चाटे हा वारंवार सरपंच संतोष देशमुख यास कॉल करून खंडणीचे आड येऊ नको, वाल्मिक अण्णा तुला जीवे सोडणार नाही अशी धमकी देत होता. याबाबत सरपंच संतोष देशमुख यांनी त्यांची पत्नी अश्विनी देशमुख, मुलगी वैभवी देशमुख व भाऊ धनंजय देशमुख यांना सांगितले होते. दिनांक 7 डिसेंबर 2024 रोजी सुदर्शन घुले याने वाल्मिक कराड यास कॉल केला. त्यावेळी वाल्मिक कराड याने सुदर्शन घुले यास सांगितले की जो तो उठेल आणि आपल्या आड येईल तर आपण भिकेला लागू, असेच होत राहिले तर कोणतीही कंपनी आपल्याला खंडणी देणार नाही. आता जो कोणी आडवा येईल त्याला आडवा करावाच लागेल, कामाला लागा, विष्णू चाटेशी बोलून घ्या, तो तुम्हाला मदत करेल. हे सुद्धा तपासातून समोर आलेलं आहे. पुढे 8 डिसेंबर 2024 रोजी विष्णू चाटे, सुदर्शन घुले व गोपनीय साक्षीदार हे नांदूर फाटा परिसरातील हॉटेल तिरंगा येथे भेटले. त्यावेळी विष्णू चाटे याने सुदर्शन घुले यास वाल्मिक कराडचा निरोप दिला की संतोष देशमुख हा आडवा आला तर त्याला कायमचा धडा शिकवा, आमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर त्याचा काय परिणाम होतात हा संदेश इतरांना जाऊ द्या. दिनांक 9 डिसेंबर 2024 रोजी अखेर दुपारी 3:22 सुमारास सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, जयराम चाटे व महेश केदार यांनी सरपंच संतोष देशमुख यांना उमरी टोल नाका येथे ते जात असलेली टाटा इंडिगो गाडी क्रमांक MH 44 B 3032 ही अडवून त्यांचे MH 44 Z 9333 व MH 43 AF 4509 या दोन गाड्यातून अपहरण केले. अपहरण करताना आरोपींनी पांढऱ्या रंगाचे प्लास्टिकचा पाईप, लोखंडी rod, gas pipe, clutch wire व काठीचा वापर केला. आरोपींनी संतोष देशमुख यास चिंचोली टाकळी शिव येथे घेऊन जाऊन त्यांना अमानुष मारहाण केली व त्याचा खून केला व सायंकाळी 6:30 वाजता सुमारास त्यांचे प्रेत दैठणा फाटा येथे टाकून आरोपी पळून गेले. गोपनीय साक्षीदार जबाबानुसार सुदर्शन घुले व त्याचे साक्षीदारांवर यापूर्वी दाखल असलेले गुन्हे यावरून सुदर्शन घुले हा संघटित गुन्हेगारी टोळी चालवत असल्याचे निष्पन्न झाल्याने गुन्हा रजिस्टर नंबर 337/2024 या गुन्ह्यात महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम 1999 अन्वयाची कलमे लावण्यात आलेली आहेत. वरील सर्व घटना या वेळोवेळी केलेल्या कटानुसार घडलेल्या आहेत. सदर घटना या मूळ खंडणीच्या उद्देशाने घडलेल्या असून एकाच संव्यवहाराच्या ओघात सदर आरोपींनी निरनिराळे अपराध केलेले आहेत व गुन्हा रजिस्टर नंबर 338/2024 व गुन्हा रजिस्टर नंबर 336/2024 मधील सर्व आरोपी हे गुन्हा रजिस्टर नंबर 337/2024 मध्ये आरोपी आहेत. अर्थातच खंडणी, हत्या आणि ॲट्रॉसिटी या सर्व गुन्ह्यांमधील आरोपी या सर्व गुन्ह्यांमध्ये एकच आरोपी आहेत असं स्पष्ट झालेलं आहे. पुढे म्हणून न्यायाच्या हिताच्या दृष्टीने तिन्ही गुन्ह्यांचे एकच आरोपपत्र दाखल करण्यात येत आहे अशी माहिती अधिकाऱ्यांनी यामध्ये नमूद केली आहे. सदर गुन्ह्यातील आरोपितांनी मिळवलेली मालमत्ता बाबत दुय्यम निबंधक कार्यालय येथून तसेच RTO office यांच्याकडून माहिती मागवण्यात आली होती. सदर माहितीचे अवलोकन केले असता आरोपींनी टोळीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात बेहिशोबी मालमत्ता प्राप्त केल्याचे दिसून येते. सदर टोळीने बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई, केज, धारूर तसेच धाराशिव जिल्ह्यातील कळंब या पोलीस ठाणे हद्दीत मागील 10 वर्षात 11 गुन्हे केलेले आहेत. त्यापैकी 8 गुन्ह्यांचे दोषारोपपत्र पाठवण्यात आलेले आहेत. त्या सर्व गुन्ह्यांची माननीय न्यायालयाने दखल घेतलेली आहे. हे सर्व गुन्हे 3 वर्ष व त्यापेक्षा जास्त शिक्षेचे आहेत. सर्व गुन्हे संघटित टोळीच्या माध्यमातून संघटित टोळीच्या आर्थिक फायद्यासाठी, टोळीचे वर्चस्व राखण्यासाठी तसेच जनतेमध्ये दहशत निर्माण करण्यासाठी संघटितरित्या व एकट्याने व वेगवेगळ्या साथीदाराच्या मदतीने केलेली आहेत. सदर टोळीचा प्रमुख ज्ञानेश्वर उर्फ सुदर्शन चंद्रभान घुले हा आहे. यातील आरोपीच्या विरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्यांची माहिती सुद्धा यामध्ये पुढे खाली देण्यात आलेली आहे. याचबरोबर लाल अक्षरामध्ये आणखी एक महत्त्वाचा मुद्दा यामध्ये नमूद करण्यात आला आहे, तो असा आहे की यावरून 6 आरोपी हे अमानुषपणे, अतिशय क्रूरपणे, अमानवीपणे मयताचे कपडे काढून मारहाण करताना दिसत असून डोळ्यावर सर्व आरोपी हे मोठमोठ्याने हसत सदर घटनेचा आनंद कंसामध्ये एन्जॉय सादर करीत असल्याबाबत स्पष्ट दिसून येत आहे. या सर्व गोष्टींचं या चार्जशीटमध्ये सविस्तर असं नमूद करण्यात आलेलं आहे आणि ही जी माहिती सविस्तर अशी देण्यात आलेली आहे त्या अनुषंगाने त्याबाबतचे आवाजाचे नमुने, वेळोवेळी घडलेल्या घटनांचे CCTV footage, sarpanch देशमुखांना अमानुषपणे मारहाण करत असताना आरोपींनीच काढलेले व्हिडिओ 15 आणि 8 फोटो हे सुद्धा या चार्जशीट सोबत जोडून न्यायालयाकडे सुपूर्द करण्यात आलेले आहेत. यामुळे आता प्रतीक्षा आहे की आरोपींना नेमकी काय शिक्षा मिळते आणि सरपंच देशमुखांना न्याय कधी मिळतो याची.